नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण समितीच्या वतीने छत्रपती sambhajinagar आत झालेल्या आरक्षण उपवर्गीकरण आंदोलनात उसळला विराट जनसागर. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी, माजी न्याय अनंत बदर समितीला दिलेली अनावश्यक मुदतवाढ तात्काळ रद्द करावी या मागण्याकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण कृती समिती छत्रपती sambhajinagar विभागाच्या वतीने आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी छत्रपती sambhajinagar शहरातील ऐतिहासिक क्रांती चौकात झालेल्या आरक्षण उपवर्गीकरण आंदोलनात राजकीय हेवेदेवे, मतभेद, धर्मभेद व जातीभेद या कमकुवत विचाराला अजिबात थारा न देता पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करून सर्वच स्तरावरील समाज बांधव व भगिनी यांनी आवर्जून प्रचंड संख्येने आपला सहभाग नोंदवला व आरक्षण उपवर्गी उपवर्गीकरणाच्या लढ्याला बळकटी दिली. यावेळी सर्वांनी आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, अनुसूचित जाती अबकड वर्गीकरण झालेच पाहिजेत, बदर समितीची मुदतवाढ रद्द झालीच पाहिजेत आदी घोषणासहित महापुरुषांच्या घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून सोडला. हजारोच्या संख्येने आंदोलन समाज बांधवांनी सहभाग नोंदविला, तरी देखील अत्यंत शांततेत आंदोलन करून मातंग समाज हा अतिशय शिस्तप्रिय समाज असल्याचे दर्शन घडवून दिले.
छत्रपती शिवाजी महाराज की जोर से बोलो, ताकत से बोलो, हिम्मत से बोलो. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. क्रांतिगुरु लहुजी साहेब साळवेंचा. जय लहूजी, जय लहूजी. कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? या ठिकाणी मी सिल्लोड तालुक्यामध्ये अशोकरावजी कांबळे साहेब आणि संग्राम आरे दादा यांच्या नेतृत्वाखाली आठ.
या प्रसंगी आरक्षण उपवर्गीकरण कृती समितीचे समन्वयक उत्तमरावजी कांबळे, नगरसेवक विजय निकाळजे, माजी नगरसेवक तथा घाटी अभ्यागत समितीचे सदस्य राजू आहिरे, प्राध्यापक संजय गायकवाड, नगरसेवक सुनील नाडे, जिल्हा परिषद सदस्य संतोष शेजूळ, पंचायत समिती सदस्य सुभाष भालेराव, डॉक्टर संजय संभाळकर, प्रमोद कांबळे, लहुजी क्रांती सेना प्रदेश अध्यक्ष अशोकरावजी कांबळे, लहुजी क्रांती सेना मराठवाडा अध्यक्ष सखाराम आहिरे, संदीप मानकर, काँग्रेस नेते उत्तम दणके, ज्येष्ठ पत्रकार रावसाहेब नाडे, भाजपा नेते राजू खाजेकर, योगेश दणके, कैलास पाचगे, शंकर पवार, संतोष पवार, लहुजी क्रांती सेना जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, गंगेश आगाम, माऊली निकाळजे, सुरेश घोरपडे, रमाकांत गायकवाड, राष्ट्रवादीचे नेते नागेश भालेराव, माजी पंचायत पंचायत समिती सदस्य विलास सौदागर, किशोर दणके, राजू भालेराव, ॲड ज्ञानेश्वर रामफळे, सुनील मोठे, रतन शेल्लार, विलास खोतकर, सुधाकर चांदणे, राम आवाड, किशोर तुपे, नामदेव गायकवाड, दशरथ मानवतकर, डॉक्टर सूर्यकांत सांभाळकर, संतोष आरसूळ, बबन गायकवाड, राजू पाजगे, गजानन कांबळे, अनिल सुरडकर, समाधान लोखंडे, साहेबराव दणके, सरपंच साईनाथ कासारे, उभा उबाठा नेते रवी कसारे, श्याम तुपे, विलास सौदागर, सचिन चांदणे, विजय कसारे, शिवाजी भारसकर, विलास भालेराव, कैलास बत्तीशे, कैलास भालेराव, भारत खोतकर, सुरेश चंदनशिव, जना खोतकर, मिलिंद नाडे, अजय चौतमल, आनंद भाले, नागेश बत्तीशे, अजिनाथ पाचवणे, रामदास गायकवाड, रमेश आहिरे, यशवंतराव इंचाळकर, गजानन मानकर, राजू खरात, मनोहर घुले, राहुल आंबोरे, दीपक थोरात, अजय रोकडे, सुरेश जाधव, संजय कांबळे, ज्ञानेश्वर निकाळजे, विजय वामन, सुनील साळवे, सुभाष पाचुंदे, गजानन इंचे, नितीन आवाड, मुकेश जाधव, राहुल घोरपडे, नामदेव सुरडकर, मीनाताई मिसाळ, मीनाताई कांबळे, रा राजश्री साठे, सुवर्णा साबळे, कल्पना त्रिभुवन, लक्ष्मीताई गायकवाड, नीता कांबळे, मारिया साठे, वंदना पाचगे, कीर्ती आंबोरे, माया कांबळे आदीसह समाजातील सर्वच राजकीय पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आध्यात्मिक आघाडीचे पदाधिकारी, समाजातील पत्रकार बांधव, सर्व स्तरावरील समाज बांधव व बागी भगिनी आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.